गेल्या काही महिन्यांपासून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहराच्या नगर परिषदमध्ये अंधेरी नगरी चौपट राज असा कारभार सुरू असून बेकायदेशीर कामांना मान्यता देऊन मलिदा लाटण्यासाठी निकृष्ट दर्जाची विकास कामे केली जात आहेत याशिवाय शहरातील विविध समस्यांच्या सोडवणुकीसाठी तसेच नियमिततेबाबत आरोप करीत माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले होते मात्र या निवेदनाची पालिकेने प्रशासकीय स्तरावर दखल घेण्यात आली नाही व मागितलेली माहिती उपलब्ध करून न दिल्यामुळे शहरवासियांच्या मूलभूत समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी नगर परिषद प्रशासनाची झोप उघडण्यासाठी आज क्रांतीदिनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वात पालिकेसमोर डफडे बजाव आंदोलन करण्यात आले एमसीएन न्यूज मराठीकरिता शेख अजीज खामगाव नो ऑगस्ट क्रांती दिन भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी क्रांतीची मशाल घेऊन इंग्रजांना सळवटी पळो देण्याचा नारा राष्ट्रपिता महात्मा गांधी दिला होता त्या माध्यमातून भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं तोच धागा धरून याप्रमाणे भारत छोडो आंदोलन आला सुरुवात झाली होती त्याप्रमाणे या महाराष्ट्रातून भाजप बघाव ह्या आंदोलनाची आजपासून सुरुवात आम्ही केलेली आहे यामध्ये विशेष म्हणजे खामगाव नगरपालिका ही बुलढाणा जिल्ह्यातली सर्वात मोठी नगरपालिका आहे यामध्ये एवढा मोठ्या प्रमाणामध्ये करप्शन भ्रष्टाचार सुरू आहे खेळ आपल्याला मी या ठिकाणी सांगेल या ठिकाणी ज्या लोकप्रतिनिधी म्हणजे इथील जो लोकप्रतिनिधी आहे आम्ही ते एकच म्हणतो एकच वादा तोल सम्राट दादा अशी व्याख्या झालेली आहे आमच्या खामगाव मतदारसंघातील जागी अवैध धंदे धंद्यांचे अड्डे आज त्यांनी घोषणा केली होती तर ते एस पी साहेबांनी आजच बंद केले ते धंदे सर्व बंद आज धंदे त्यांनी बंद केले परत दोन दिवसानंतर परत मोठ्या प्रमाणात हप्ते घेतील दोन दिवसानंतर परत ते सुरू होतील परंतु आता त्यांची गय केली जाणार नाही परत मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष या ठिकाणी केला जाईल या ठिकाणी नगर मध्ये एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे एका विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी ते या ठिकाणी दुसऱ्याचं नाव ठेके घेतात बोगस स्टँडर मॅनेज करून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार त्या माध्यमातून ते करत आहे चीफ ऑफिसरला या ठिकाणी मुख्य प्रशासक आहे ते त्यांच्या ताटाखाली मान्य आहे मोठ्या प्रमाणामध्ये आज मुख्याधिकारी दहा टक्के चाळीस टक्के एकूण पैसा कोणत्याही कामामध्ये हो या ठिकाणी घेतला जातो म्हणजे एकच वादा चाळीस टक्क्याचा हा दादा अशी परिस्थिती खामगाव मतदारसंघाची झाली आहे जागोजागी घाणीचं साम्राज्य आहे पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही तुम्ही म्हणजे आजही खामगावमध्ये पंधरा दिवस झाले आज तुम्ही गावामध्ये कुठेही जाऊन विचारू शकता आणि हे महाशय उद्घाटन करता की बस पाणी येणार पाणी येणार त्यांचे जे पित्याशी आहेत त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये आमचा नगराध्यक्ष तुम्ही निवडून द्या येत्या आखाडीला आम्ही तुम्हाला नळाद्वारे पाणी देऊ परंतु अद्याप पर्यंत इतके वर्ष झाले त्यांनी खामगाव शहराला पाणी दिलेलं नाही दुसरीकडे म्हणतात ही पाणी पुरवठा योजना डिफेक्टिव्ह होती हे होते ते होती फक्त लोकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम जेवढी या ठिकाणी रस्ते झालेले चांगले रस्ते दामणीकरणचं ते फोडून सिमेंटचे निकृष्ट दर्जाचे रस्ते त्यांनी बांधलेले आहेत मोठ्या प्रमाणावर इथे कॉटन सिक्स आपला गुर्ला कॉटन कोट्यावधी रुपयाची जागा येते त्याला येथे राजकीय हो। जे लोक आहेत त्यांच्या घशामध्ये टाकण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून चालू आहे डीपी प्लान झाला डीपी प्लानमध्ये कोट्यावधी रुपये लोकांकडून घेऊन जे त्याच्यामधून डीपी प्लॅन मधून ते आरक्षण ओघडण्याचं काम ती जागा पहिले आपण घ्यायची तर त्या माध्यमातून कोट्यावधी रुपये खाण्याचं काम या नगर परिषद प्रशासनाकडून चालू आहे विशेष म्हणजे मूलभूत सुविधा ज्या आहेत मूलभूत सुविधा ज्या आहेत मूलभूत सुविधापासून खामगाव शहर वाशी फार मोठ्या प्रमाणात त्याला मुकलेले आहेत पाणी येत नाही कचरा मोठ्या प्रमाणात सांडलेला आहे मुकाट जनावरे रस्त्यावर फिरतायत या नगर परिषदेमध्ये तुम्ही कधी येऊन बघा सर्व नगरसेवक एका विशिष्ट पक्षाचे ते सातत्याने इथे असतात या फायली घेऊन फिरतात मोठ्या प्रमाणामध्ये पैसे कापोय या ठिकाणी कर्जात येत आहे आता एकशे बत्तीस रस्त्यांची योजना आहे चांगले सिमेंट दाबी असते त्याला फोडून जवळपास एकशे बत्तीस कोटी रुपयाची योजना त्यासाठी जवळपास नगर परिषदचे वीस कोटी रुपये नगर परिषदेकडे वीस कोटी रुपये नाहीये ते कर्ज घ्या त्याच्यावर व्याज भरा चांगले रस्ते त्यामध्ये त्या ती जी योजना आहे त्या योजनेमध्ये सरकारने कंडिशन टाकली की जोपर्यंत ते मूलभूत या अंडरग्राऊंड ड्रेनेज होणार नाही तोपर्यंत ती योजना तुम्हाला करता येणार नाही त्या योजनेचा अद्यापर्यंत पत्ता नाही तरी फक्त कमिशन खाण्यासाठी चाळीस टक्के टोल खाण्यासाठी येथील स्थानिक प्रशासन या ठिकाणी असं करत जनता फार त्रस्त झालेली आहे यांना सत्तेबाहेर फेकल्याशिवाय ही जनता राहणार नाही म्हणून आम्ही त्यांना निवेदन दिलं त्यांनी एकही गोष्टीचा जबाब मुख्याधिकारीने आतापर्यंत दिलेला नाही फक्त माहिती फार मोठी आहे मी करतो पाहतो या ठिकाणी विशेष म्हणजे नव्या पेशीच्या जागा आहेत आपल्या त्यामध्ये वरली मटक्याचे अड्डे नगरप्रषदच्या जागेमध्ये विशेष म्हणजे जे आपले शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे आपला एक नंबरचा शॉपिंग कॉम्प्लेक्स त्याच्यामध्ये मटक्याची दुकानं त्याचनंतर तन डी कामं हे होत होत आहे होत त्यामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाची कामं ती सर्व आम्ही माहिती बोलवलेली आहे त्यांच्या माध्यमातून यांचा खरा चेहरा आम्हाला जनतेसमोर यांचा मांडायचा आहे होता म्हणूनच आज या ही दफडमध्ये आंदोलनाच्या माध्यमातून हे आमचं आंदोलन आहे अंशेष म्हणजे हे जर त्यांनी माहिती दिल्यानंतर न्यायालयीन कामासाठी कोर्टामध्ये जाऊ अवैध बांधकाम का किती रस्त्यामध्ये झालेले मोठमोठ्या मौत धरमशाळा बांधल्या गेल्या मोठमोठे मौत आपले रस्त्यामध्ये रस्त्यापासून कमीत कमी दहा सात मीटर पाच मीटर सात मीटर रस्त्यापासून जा, जागा सोडायला पाहिजे बांधकाम करताना रस्त्यावर बिलकुल त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रहदारीचा अडथळा होतो सर्व रहदारी अडथळा होतो त्यामध्ये अपघात होतात परंतु मोठ्या प्रमाणामध्ये खामगामध्ये बघा तुम्ही अतिक्रमण आम्ही मी अतिक्रमणाच्या विरोधामध्ये ज्याला रोजी रोटी नाही आम्ही देऊ शकत नाही त्यांनी व्यवसाय करावा परंतु मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण करून त्या ठिकाणी एक एक दुकानदार टपला टाकून एक एक लाख दोन दोन लाख रुपये तो कमवतोय